जय शिवराय. जसं की तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही पाहताय की हे माझं गाव आहे इकडे आणि ह्या गावाच्याच अगदी एका 2 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे हे मूळ गाव आहे आणि या बाजूलाच गावाच्या, म्हणजे अगदी पूर्णतः गावामध्ये पण नाही किंवा पूर्णतः गावाच्या बाहेरही नाही, तर हे माझं छोटंसं घर आहे. म्हणजे तुम्ही पाहताय की ही जी गाडी आहे, ह्या गाडीपासून तर इकडे ही नारळाची झाडं आहेत, तिथपर्यंत ही आपली जागा आहे. आणि ह्या जागेमध्ये इथे हे आता आपण बांधकाम केलेलं आहे. इथे आपला हा नंदनवन प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो की हा हा मेन रस्ता आहे गावाकडनं येणारा आणि ह्या रस्त्यावरच हे माझं छोटंसं घर होतं. ह्या घरामध्ये आपण इथे आता बांधकाम केलेलं आहे. म्हणजे जसं की इथे एंट्री आहे, ह्या एंट्रीमध्येच छोटंसं म्हणजे हे आपलं इंदिरा गांधी आवास योजनेतून बांधलेलं घर होतं, ज्याच्यामध्ये एक बेडरूम, हॉल आणि किचन असं होतं. परंतु आता आपण त्याला पुढे थोडंसं रस्त्याच्या दिशेने, म्हणजे हे जे मेन गेट आहे, ह्या गेट, हा मेन रस्ता आणि ह्या गेटवरून आतमध्ये आलं की इथे आता सध्या मुलांना आपण शिक्षणाची सोय व्हावी म्हणून इथे असा हा हॉल तयार केलेला आहे. ह्या हॉलमध्ये तुम्ही पाहाल की इकडनं हा दरवाजा, म्हणजे हा साधारणतः 7 बाय 20चा हा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये आता हे आपण थोड्या दिवसात हे काढून टाकणार आहे, जेणेकरून इथे मुलांना आपल्याला शिक्षणाची सोय करता येईल. त्यानंतर इथे आपण ऑफिस करणार आहोत. इथे पार्टिशन नाही, म्हणजे तुम्ही पाहाल की हा 7 बाय 20चा हॉल आणि इकडे हा 20 बाय 10चा हॉल आहे. इथे आपण मुलांची राहण्याची सोय करतोय. तर ह्या एल शेपमधल्या हॉलमध्ये इथे आपण वीट काम करून, म्हणजे बाहेर वीट आलेले आहे. आता सध्या आपल्याकडे 1000 वीट तयार आहे, आपल्याकडे कच तयार आहे. इथे आपण बांधकाम करणार आहोत. हे बांधकाम केल्यानंतर ह्या हॉलमध्ये, हा पूर्ण हॉल आहे 10 बाय 20चा. तर ह्या हॉलमध्ये इथे TV लावणार आहोत, जेणेकरून मुलांना इथे राहता येईल. आणि मी जे तुम्हाला म्हणालो होतो की इथे आपण इथे एक भिंत होती, ही भिंत आपण पाडलेली आहे आणि इथे आपण हे बाथरूम तयार करणार आहोत. त्याच्यासाठी सध्या आम्हाला जसं वेळ मिळेल तसं खोदकाम केलेलं आहे. इकडे थोडंसं कपडे सुकवायला जागा करणार आहोत. इथे टॉयलेट करणार आहोत. आणि इथेच ह्या हॉलमध्ये, म्हणजे जो हा हॉल आहे याच्या पुढे इकडे माझे मोठे दोन भाऊ राहतात, त्यामुळं ह्या पायपापासून तिकडे भाऊ राहतात आणि आपल्याला इथे हे सगळं साफ करणार आहोत. इथे हा हॉल, त्याच्यानंतर मग इथे हा दुसरा हॉल आहे, जिथे आपण मुलांना जेवणाची सोय केलेली आहे. इथे मुलं जेवायला बसतात. इथे हे किचन आहे. ह्या किचनमध्ये आपण मुलांसाठी स्वयंपाक बनवतो. इथे एक छोटीशी 10 बाय 10ची रूम आहे. इथे माझी आई राहते. त्यामुळं आणि ती म्हणजे तिला किचन वापरता यावं आणि तिची रूम वापरता यावं म्हणून इथे पण आपण दरवाजा केलेला आहे, जेणेकरून हा दरवाजा बंद केला की आई इकडे स्वतंत्रपणे राहू शकते. आणि इथेच ह्या हॉलच्या बाजूलाच इकडे सध्या आपण एक बाथरूम तयार केलेला आहे, परंतु ह्या बाथरूममध्ये आपली मुलं थोडंसं इकडे लांब यायला किंवा त्यांना जायला थोडासा त्रास होतो, म्हणून हे एक बाथरूम आहेच, परंतु मग हे आपण पुढे मागे स्टाफसाठी किंवा सर्वसाधारण लोकांसाठी वापरण्यासाठी करणार आहोत. आणि त्या दिशेचं जे बाथरूम आहे ते आपण मुलांसाठी करणार आहोत. आणि पुन्हा एकदा हा एक छोटासा पॅसेज आहे आणि ह्या पॅसेजमधनं पुन्हा आपण इथे बाहेर पडतो तर हा मेन रस्ता आहे, जो इकडून एका गावाकडनं ह्या दुसऱ्या गावाकडे जातो. आणि ह्याच गावाकडनं आतमध्ये गेलं तिकडे की मराठी शाळा आहे आणि तिथे बाजूला आता एक आपण भाड्याची रूम घेतलेली आहे. ती भाड्याची रूम मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. चला तर धन्यवाद.